28/9/2025 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास पोलीस स्टेशनला असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की परांडा बार्शी रोडने एक पांढऱ्या रंगाचा पिकअप नंबर MH 42 M 4901 या वाहनातून जनावरांची वाहतूक होऊन ती जनावरे कतलीसाठी घेऊन जाणार आहेत. माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल साठे आणि पोलीस कॉन्स्टेबल बोंदर यांच्यासह जाऊन सरकारी वाहनातून जाऊन सदरचे वाहन तपासले असता एक हिंगणगाव फाटीजवळ सदरचे वाहन आम्हाला मिळून आले. त्यानुसार सदर वाहन ताब्यात घेऊन तपासले असता त्याच्यामध्ये जवळपास 34 जर्सी गायींची वासरे लहान मोठ्या अवस्थेत मिळून आली. सदरच्या वासरापैकी 4 वासरे मृत होते आणि एक वासरू एक रेडकू होतं त्याच्यामध्ये. आणि सदरबाबत आपले गोरक्षक आहेत त्यांनी देखील खूप चांगली मदत केली. गुन्हा दाखल केलेला आहे राहुल बोंद्रे यांच्या फिर्यादीवरून आणि सदरचा पुढील तपास पोलीस हवालदार मंगोळे हे करत आहेत.